खर्डी विभागातील शेकडो तरुणांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. शिवसेनेचे अनिल मडके, अशोक वीर यांच्या प्रयत्नातून पक्षप्रवेश कार्यक्रम. शहापूर तालुक्यातील खर्डी विभागात झालेल्या भव्य कार्यक्रमात शेकडो उत्साही तरुणांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून पक्षाचा भगवा झेंडा हाती घेतला. हा पक्षप्रवेश सोहळा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमामुळे खर्डी विभागात शिवसेनेला नवसंजीवनी लाभली असून स्थानिक राजकारणात नवा जोश निर्माण झाला आहे. शिवसेना उपतालुका प्रमुख अनिल मडके व माजी सरपंच तथा शिवसेनेचे अशोक वीर यांच्या प्रयत्नातून अक्षय भोईर, अंकुश चौधरी, विजय बोरकर, जगन खाडम, कुणाल झाजर, गौतम मुकणे, करण हिलम यांच्यासह शेकडो तरुणांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रम प्रसंगी खर्डी विभागातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशानंतर खर्डी विभागातील शिवसेना संघटन अधिक मजबूत झाले असून आगामी निवडणुकांमध्ये या नव्या शक्तीचा मोठा परिणाम होईल असा विश्वास शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी व्यक्त केला.
शहापूर तालुक्यातील खर्डी विभागातील शेकडो तरुण आज शिवसेनेत दाखल झाले आहेत. काय सांगाल या संदर्भात?
या आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावरती असलेला विश्वास आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचं काम करण्याची पद्धत, तर 24 तासातला 18 तास, 20 तास समाजासाठी झटणारे काम करणारे कार्यकर्ते, त्यांच्यासारखे त्यांचे आम्ही एक कार्यकर्ते, का जेवढं जमेल तेवढं लोकांचं काम करायचं. त्या दृष्टीने हा तालुका हा आशावादी आहे का बाबा आपल्या जिल्ह्यामध्ये शहापूर तालुका हा मूळचा शिवसेनेचा तालुका आहे, इतिहास आहे आणि हा तालुक्यामध्ये नवीन तरुणांनी आज प्रवेश करून एक नवी उभारी देण्याचं काम शिवसेनेला केलं.